श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज पौर्णिमा आहे, पौर्णिमा आहे म्हणजे आज पौर्णिमा सहा वाजल्यापासून लागली, तर आजच्या दिवशीच पो सत्यनारायण करायचा होता. त्यामुळे मी माझ्या घरी जी सत्यनारायणाची मांडणी केली आहे, जी पूजा केली आहे ते त्याची माहिती मी तुम्हाला सर्वांना आज सांगणार आहे. पौर्णिमेला सत्यनारायण का करावा? तर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला सत्यनारायण महाराजांची पूजा ही दर महिन्याच्या पौर्णिमेला करायची आहे. आता सत्यनारायण म्हणजे आपले भगवान विष्णू, आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मीला हे यावेच लागते. त्यासाठी आपल्याला आपल्या मनातल्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या मनात ठेवून आपल्याला भक्तिभावाने दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी करायची आहे. आणि त्याची मांडणी कशी आहे ही मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याआधी सत्यनारायण पूजा करताना तुम्हाला सर्वात प्रथम रव्याचा शिरा करायचा आहे, तो कंपल्सरी आहे. त्याशिवाय सत्यनारायण पूजा पूर्ण अशी होत नाही. सत्यनारायणाच्या सत्यनारायणाच्या पूजेला महाप्रसाद म्हणून जो शिरा बनवला जातो तो शिरा कंपल्सरी बनवायचा आहे. बाकी तुम्ही काही नाही केलं तरी चालेल, पण तो प्रसाद हा लागतोच, आपण करायचं नाही आहे हे लक्षात ठेवा. गणपतीला तुळस अर्पण करत नाहीत. त्यानंतर मांडणीत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सर्व मांडणी करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पाच अध्याय आहेत या पुस्तकामध्ये जे दिलेले आहेत, त्या पोथीमध्ये हे पाच अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. त्याच्यानंतर आरती करायची आहे. आरती वगैरे झाल्याच्या नंतर तुम्हाला सत्यनारायण महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. बरं, जो रव्याचा जो महाप्रसाद केलेला आहे, तुम्ही जो सत्यनारायणांना जो नैवेद्य म्हणून दाखवला आहे तो तुम्हाला बाहेरच्या कोणत्याच लोकांना म्हणजे बाहेरच्या कुठल्या व्यक्तीला द्यायचा नाही आहे, तो फक्त तुम्हीच खायचा आहे. तुम्ही, तुमचे मिस्टर किंवा लहान तुमची लहान मुलं यांनीच खायचा आहे. बाकी तो प्रसाद कोणालाही द्यायचा नाही आहे. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे, ते झालं. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तरपूजा कशी करायची आहे, तर आपल्या सत्यनारायणाच्या पोथीमध्ये पूर्ण हे आरती वगैरे झाल्याच्या नंतर तिथे तुम्हाला उत्तरपूजा कशी करायची आणि त्यासाठी कोणता मंत्र बोलायचा आहे ते दिलेलं आहे. तर हा मंत्र बोलताना हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशीचं सांगते हां, उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी हे जेव्हा तुम्ही उचलाल त्यानंतर हे क उच कसं उचलायचं, तर हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि यांतु देवगणाः सर्वे पूजा मादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्धते पुनर् पुनरागमनायच असं बोलून ते तांदूळ तुम्हाला त्या बा मूर्तीवरती सोडायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ही सर्व मांडणी उचलायची आहे. आता या मांडणीमध्ये जे तुम्ही गण गणेशासाठी, कुलदेवीसाठी आणि आपल्या वरुण देवांसाठी जे कॉईन आणि सुपारी आहे ती त्या त्या ह्याच्यानुसार पिशवीमध्ये हे करून तुम्हाला व्यवस्थित ठेवायची आहे. बाकी सर्वप्रथम पहिला ही मांडणी अशी करून घ्यायची आहे. मी पाट मांडला आहे, तुम्ही चौरंगावरती करायचं आहे, म्हणजे जसं तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तसं तुम्ही मांडणी करू शकता. चौरंगाला चारी बाजूनी आंब्याच्या डहाल्या लावायच्या आहेत. मला नाही मिळाल्यात सो मी नाही लावल्या, पण मी साधी पाटावरती मांडणी केली आहे. त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरलं आहे. पहिला हळदीने हे करणार आहोत आपण, जसं मार्गशीर्षमध्ये आपण करतो पूजा तशी. आता यामध्ये आपण हळद कुंकू टाकणार आहोत, एक सुपारी आणि कॉईन टाकणार आहोत, फूल टाकणार आहोत. आता सर्वप्रथम आपण खालती गहू गहू असे पसरवून घेतलेले आहेत. मी आता हा सत्यनारायणाचा फोटो आपण पूजेला मांडणार आहोत. हा हा मात्र तुम्हाला आणावा लागेल. हा सत्यनारायणाचा फोटो आणि ही पोथी, ही सत्यनारायण पूजा कथाची मराठीमध्ये प्रत आपल्याला मिळून जाईल कोणत्याही दुकानामध्ये. आता ही पानं, विड्याची पानं, ही पाच दिशाने पाच ठेवायची आहेत आपल्याला. सर्वात आधी आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित मी केलेला आहे आधी, पूजेच्या आधी. त्याच्यानंतर हा कलश आपल्याला इथे मांडायचा आहे.
मी पाट लहान घेतला आहे, त्याच्यामुळे जरा मला प्रॉब्लेम होतो आहे. तुम्ही मोठा चौरंग घ्या. हे पहा, अशा पद्धतीने हे ताट तां तांदळाने भरलेलं ताट तांब्यावरती आपल्याला ठेवायचं आहे आणि ही अशा पद्धतीत फोटो वगैरे ठेवायचा आहे. हा अशा पद्धतीत फोटो, फोटोला हार या पद्धतीत ठेवायचा आहे. प्रत्येक देवांचं हे तुम्हाला अलग अलग पिशवीमध्ये करून ठेवायचं आहे, कारण प्रत्येक सत्यनारायणाच्या पूजेला तुम्हाला हेच यूज करायचं आहे. आता आपण पूजेला सुरुवात करूया. एकच आता तर हे बघा, माझी मांडणी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला इथे जसं तुमच्या पद्धतीने डेकोरेशन फुलांचं करायचं असेल तसं तुम्ही करायचं आहे. मी या पद्धतीत फुलं केलेली आहे. त्याच्यानंतर नैवेद्य अर्पण केलं आहे. पण या सगळ्यांना आधी तुम्हाला गणेशाची पूजा करायची आहे. गणपतीची पूजा करताना गणपतीचा तुम्ही साधा मंत्र जरी बोललात ना, ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः, तरी चालणार आहे. गणपतीला मात्र तुळस अर्पण करायची नाही आहे. गणपतीला तुळस अर्पण करत नाहीत, त्यामुळे मी गणपतीला तुळस अर्पण केलेली नाही आहे. त्याच्यानंतर मी कुल आपल्या कुलदेवीची पूजा केलेली आहे, तिला नैवेद्य अर्पण केलेलं आहे. त्याच्यानंतर वरुण देवाची पूजा केलेली आहे, त्यांना अर्प नैवेद्य अर्पण केलेलं आहे. त्याच्यानंतर आपले नारायण सत्यनारायण देवाची पूजा केलेली आहे, त्यांना नैवेद्य अर्पण केलेला आहे. मी केळी नाही आणलेत, पण तुम्ही केळी ठेवू शकता. तर अशा पद्धतीत ही मांडणी करायची आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर नैवेद्य नैवेद्य दाखवताना मात्र तुम्हाला हातामध्ये तुळशीचं पान घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्राह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं बोलून तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ही पोथी, सत्यनारायणाची पोथी वाचायची आहे. त्यानंतर.